हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं SHRADDHA'S KITCHEN Nd Lifestyleमध्ये. तर आज एक थोडासा वेगळा आणि मस्त असा विषय घेऊन आले, ते म्हणजे बाळगुटी. बाळांना बाळगुटी द्यायची का, ती कधीपासून द्यायची, किती प्रमाणात द्यायची, त्यात कोणकोणते घटक असावेत, ती द्यायची का नाही, डॉक्टर तर सांगतात की नाही द्यायची, मग ती द्यावी का नाही द्यावी, दिल्यानं काय होतं, कोणते घटक दिल्याने कोणते फायदे होतात, किती वेळा द्यायची, कधी द्यायची, त्याच्यानंतर बाळगुटी उगवण्यासाठी जो दगड वापरतात तो कसा असावा, कधीपासून आणि कधीपर्यंत द्यायची, आणि बाळगुटी कशात द्यायची, आईच्या दुधात द्यायची का पाण्यात द्यायची, असे एक ना अनेक प्रश्न नवीन आईच्या मनात निर्माण झालेले असतात आणि याचा शोध ती घेत असते. तर प्रत्येक वेळी आपण अनुभव घेऊनच सगळ्या गोष्टी शिकाव्या असं काहीच नसतं. तर मला आलेला माझ्या दोन बाळांचा अनुभव, मला एक मोठा मुलगा आहे आणि एक आत्ताच 11 महिन्यांची मुलगी आहे. तर ह्या दोन्ही वेळेस मला जो अनुभव आला बाळगुटीबद्दल, हा सगळा अनुभव मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर जरूर ही व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळी अगदी अप टू डेट यामध्ये माहिती मिळणार आहे. चला तर करूयात आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिला प्रश्न तो म्हणजे बाळाला बाळगुटी कधीपासून द्यावी. तर बाळ 1.25 महिन्याचं झाल्यानंतर, जनरली 1.25 महिना हा आपल्याकडे मानला जातो आणि 1.25 महिन्याचं झाल्यानंतर आपण बाळाला बाळगुटी द्यायची. बाळ जन्माला आल्यानंतर ते खूप जास्त गोष्टींसाठी सर्व्हाइव्ह करत असतं. एक तर त्याला सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करायच्या असतात, प्रत्येक गोष्ट ॲक्सेप्ट करून त्याला पुढं चालायचं आहे. ते खूप जास्त स्ट्रगल करत असतं आल्या आल्यानंतर आणि सगळ्या गोष्टी सूट होस्तोपर्यंत, बाळ सेट होस्तोपर्यंत जवळजवळ 1 ते 1.25 महिन्याच्या कालावधीनंतर बाळ व्यवस्थित सेट होतं आणि त्याच्यानंतरच बाळाला बाळगुटी द्यायला आपण सुरुवात करणार आहोत. आता नंबर 2, बाळगुटीमधलं साहित्य. तर बाळगुटीमध्ये असणारे हळद, वेखंड, जायफळ, त्याच्यानंतर सुंठ, मुरुडशेंग, बदाम, खारी आणि सुवर्ण. तर जे सोनं आपण देणार आहोत ते असं अंगठी किंवा छोटासा एखादा तुकडासुद्धा भेटतो, तो तुकडा आणून तुम्ही उगळून देऊ शकता बाळाला. तर या ठिकाणी तिसरा प्रश्न असा पडतो की बाळाला बाळगुटी द्यावी का? तर 100 वर्षापूर्वी आयुर्वेदानुसार आणि आयुर्वेदात बाळाला बाळगुटी आपल्याकडे दिलीच जाते. तुमची आई असेल, आजी असेल, हे आपल्याला याबद्दल माहिती सांगतातच सांगतात की बाळाला बाळगुटी द्यायची. पण डॉक्टर का म्हणतात, तर पहिला एक क्वेश्चन असतो की हायजीन. तुम्ही जर व्यवस्थितरित्या हायजीन मेंटेन केलं, व्यवस्थित स्वच्छ अगदी स्टीलच्या स्वच्छ डब्यात बाळगुटी ठेवणं. त्याच्यानंतर हे जे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आणल्यानंतर स्वच्छ गरम पाण्याने धुणं आणि ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर ह्याचे फायदेच फायदे, अगदी मॅजिकल फायदे तुम्हाला दिसतील, यात काही शंकाच नाही. तर आयुर्वेदात फार म्हणजे फार महत्त्व सांगितलं गेलेलं आहे बाळगुटीचं. बाळगुटी दिल्यानं आजार होत नाहीत, बाळांना आजार होत नाहीत बाळगुटी दिल्यामुळे. त्याच्यानंतर खोकला, पोटदुखी, अपचन यांच्यासारखे जे यामुळे बाळांना पोटदुखी, अपचन हा असला कोणताच त्रास होत नाही. मस्त बाळांना शांत झोप लागते. त्याच्यानंतर झोप लागल्यामुळे छान बुद्धीचा बाळांचा विकास होतो आणि वजनही मस्तपैकी वाढतं. बाळगुटीतला सगळ्यात पहिला पदार्थ किंवा पहिला इन्ग्रेडियंट जो मी माझ्या बाळाला देते तो म्हणजे आहे हळद. तर ही जी हळद आहे त्याने एकतर बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढते, इम्युनिटी बूस्ट होते आणि बाळाची स्किन खूप सुंदर मस्त नितळ होते. यासाठी ही हळद अगदी 1.25 महिन्याच्या बाळाला एक वेढा आणि मग हळूहळू हे वेढे वाढवत न्यायचेत, अशा प्रकारे द्यायचं आहे. तर दुसरा जो इन्ग्रेडियंट आहे तो आहे मुरुड शेंग. बाळाचं पोट साफ होण्यासाठी, बाळाला कॉन्स्टिपेशन होऊ नये यासाठी वापरला जाणारा हा. तर ह्याचे जे वेढे आहेत ते तुम्ही बाळाचं पोट कसं साफ होतं याच्यानुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे खूप जास्त बाळाला त्रास होत असेल तर ह्याचे वेढे तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर तिसरा जो इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे खारीक. तर खारीक लॉट ऑफ कॅल्शियम असलेला कॅल्शियमचा सोर्स असा हा खारीक आहे आणि जे गोड टेस्ट आहे ही गोड टेस्ट वाढवण्यासाठी ही खारीक मदत करते. याच्यानंतर आहे बदाम. बदामाचं तर तुम्हाला माहितीच आहे, स्मरणशक्ती वाढवतं आणि ॲज वेल ॲज वजन वाढवण्यासाठी सुद्धा हे उपयुक्त आहे. याच्यानंतर जायफळ. तर बाळाला छान शांत झोप लागावी आणि शांत झोप बाळाची व्हावी यासाठी हे उपयुक्त आहे. आणि याच्यामुळं मग झोप झाली की छान वजन वाढतं आणि बाळाचा जो ब्रेन आहे तो खूप मस्तपैकी व्यवस्थितरित्या. इन्ग्रेडियंट आहे जायफळ. बाळाला छान मस्त झोप लागावी, बाळाचं चिडचिडपण कमी व्हावं आणि बाळाला जे सर्दी वगैरे होतं यासाठी हे उपयुक्त ठरतं. यानंतर सुवर्ण. तर याने बाळाची बुद्धी खूप छान प्रकारे सोन्याने वाढते. खूप बुद्धिमान बालक आपल्या उपजतं, त्यासाठी हे यानंतर सुंठ, जर बाळाला खोकला किंवा सर्दी असेल, खोकला झालेला असेल तर सुंठ्याचे वेढे तुम्ही देऊ शकता. मी रोज 1 ते 2 वेढे यामध्ये घेते आत्तासुद्धा. आणि वेखंडसुद्धा सर्दी खोकल्यावर गुणकारी आहे. तर हे आहेत सगळे आपल्या गुटीमधले इन्ग्रेडियंट्स. तर जी बाळं प्रीमॅच्युअर असतात किंवा ज्यांचं वजन कमी असतं त्यांना बाळगुटी अव्हॉइड केलेली बरी असं मला तरी वाटतं. एकदा का बाळ 3 किलोच्या पुढे गेलं की त्याला बाळगुटी चालू करावी. आता बाळगुटी द्यायची कधी, तर मोस्टली सकाळच्या वेळेला बाळगुटी देऊन बाळ झोपलं तर ती सगळ्यात मस्त वेळ असते. बाळगुटी दिवसातनं एकदाच द्यायची, एकतर सकाळी द्यायची किंवा संध्याकाळी द्यायची, पण मस्ट माझ्या अनुभवावरनं तरी सकाळी द्यावी. तर बाळगुटी उगाळण्यासाठी हे सहान वापरलं जातं. हे बाजारात सहजरित्या उपलब्ध होतं. 150 ते 250 रुपयापर्यंत हे भेटतं. मीडियम आकाराचं तुम्ही घ्यायचं आहे. आणि जर हे कसं वापरायचं आहे हा तुम्हाला डिटेल्ड व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की त्यावर डिटेल्ड व्हिडिओ बनवेल. याच्यानंतर बाळगुटी कधीपासून कधीपर्यंत द्यायची, तर बाळगुटी जी आहे ती द्यायची आहे 1.25 महिन्यापासून ते 1.5 वर्षाच्या बाळाला बाळगुटी नियमितपणे दिल्यास बाळ छान हेल्दी, सुदृढ, मस्त राहतं. गुटी ही आईच्या दुधात, पाण्यात किंवा जर फॉर्म्युला मिल्क असेल तर त्यात, या तिन्ही गोष्टींमध्ये दिली, आईच्या दुधात दिली तर अतिउत्तम. आणि गुटी जी आहे ती आईच्या दुधात आणि जर आईला दूध नसेल तर फॉर्म्युला मिल्क किंवा पाण्यातही तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला ही आपली माहितीपूर्ण व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपली व्हिडिओ. ज्या न्यू मॉम आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि जर कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. आणि अजून कशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील, कोणत्या रेसिपीज आवडतील हे नक्की सांगा. जर आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay friends, bye bye, take care.